सिंधुदुर्गात निवडणुकीचे वारे सध्या जोरदार वाहू लागल्यात. आपण आहोत vengurla शहरामध्ये. भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार राजनजी गिरप आज आपल्यासोबत आहेत. साहेब, काय सांगाल, प्रचाराला सुरुवात झाली आहे, एकंदरीत कसा प्रतिसाद मिळतोय प्रचाराला?
प्रचाराला आता सध्या जोरदार सुरुवात झालेली आहे. 19 तारीख पासून आम्ही प्रचारात सुरुवात केलेली आहे. प्रत्येक प्रभागमध्ये आम्ही प्रचार फेरी करतोय. प्रत्येक प्रचार फेरीला आमचे 60, 70 ते 100 माणसं मतदार आमच्यासोबत असतात प्रचाराला आणि नागरिकांचा, मतदारांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. कारण भारतीय जनता पार्टीने मागच्या कालावधीत मीच नगराध्यक्ष असताना माझ्यासोबत असलेल्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व नगरसेवकांनी असे उत्तम असं काम केलेलं आहे. वेंगुर्ल्याचा चेहरा मोहराच बदलून टाकलेला होता. त्यामुळे नागरिकांचा आमच्यावर विश्वास आहे आणि यावेळीसुद्धा नागरिक भारतीय जनता पार्टीला आणि त्यांच्या नगराध्यक्ष आणि नगरसेवकांना भरघोस मताने निवडून देतील याची आम्हाला खात्री आहे.
बरं, 5 वर्षापूर्वी जनतेनं आपल्यावर विश्वास दाखवलेला होता. 5 वर्षात नेमकी कोणकोणती विकास कामं आपल्या माध्यमातून करण्यात आली?
विकास कामाची यादी सांगितलं तर ती फारच लांब होईल, तरी पण महत्त्वाची विकास कामं सांगायचे, लोकांचा जो पाण्याचा प्रश्न होता, सर्वात प्रथम 2016पर्यंत वेंगुर्ल्यात टँकर फिरत होते. ते 2018पासून टँकर मुक्त vengurla आम्ही केलं. धरणाची उंची वाढवली. तसेच जे पाण्याचे पाईपलाईन होते ते पूर्ण गंजलेले होते आणि पूर्ण भरलेले होते, ते सगळे काढून नवीन पाईपलाईन केली. त्यामुळे वेंगुर्ल्यात पाणी सुरळीत सुरू झालं, पाण्याचा तुटवडा कमी झाला, त्यामुळे टँकर मुक्त vengurla झालं. त्यानंतर आम्ही कालेलकर नाट्यगृह आपण बघितलंच असेल सर्वांनी, मधुसूदन कालेलकर नाट्यगृह, असं नाट्यगृह vengurla, सिंधुदुर्गात, रत्नागिरीत, कोल्हापुरात सुद्धा या दर्जाचं नाट्यगृह नाही आहे. त्यामुळे अशा प्रकारचं नाट्यगृह झाल्यामुळे सर्व नागरिकांची आणि नाट्यप्रेमींची सोय झालेली आहे. वेंगुर्ल्याचं जे क्रॉफर्ड मार्केट आहे ते क्रॉफर्डने बांधलेलं होतं. ढाचा तसाच ठेवून इंटिरियर दुरुस्ती करून नवीन अद्ययावत असं क्रॉफर्ड मार्केट केलेलं आहे. त्याला लागून भाजी मंडई आहे, तीसुद्धा जुन्या प्रकारची होती, ती संपूर्ण बदलून नवीन केलेली आहे. मच्छी मार्केटचा जो प्रश्न होता तो 15 वर्ष ऐरणीवर होता. जुनं मच्छी मार्केट झालेलं होतं आणि त्यासाठी जे वादावादी चालू होती, कोर्ट केसपर्यंत विषय गेलेला होता, ते सर्वातनं आम्ही सही सलामत सुटलो. हायकोर्टपर्यंत जाऊन आम्ही आमच्या बाजूने निर्णय घेऊन नवीन अद्ययावत मच्छी मार्केट झालं. आता तेच जे विरोध करत होते ते आता आपल्यासोबत आहेत आणि ते म्हणतायत सुंदर मच्छी मार्केट झालेलं आहे. असे अनेक वेंगुर्ल्यात गार्डन कॅम्पमध्ये आणि एक मानसी स्वर्ग अशी 4 गार्डन आम्ही बनवलेली आहेत, तीसुद्धा अति उत्तम प्रकारचे आहेत. कलादालन हे एक वेंगुर्ल्यात एक सौंदर्यपूर्ण, नाविन्यपूर्ण असं एक कलादालन बनवलेलं आहे. आणि हे जे कलादालन आहे ते वेंगुर्ल्या तालुक्यात जी पर्यटन स्थळं आहेत, धार्मिक स्थळं आहेत, तीच पर्यटन आणि धार्मिक स्थळं बघायला जर एखाद्या पर्यटकाला जायचं असेल तर त्याने पहिल्यांदा कलादालनला भेट द्यावी. याचं कारण असं की कलादालनला भेट दिल्यानंतर त्याच्या सर्व च्या प्रतिकृती तिथे आम्ही बसवलेल्या आहेत आणि त्याचा पूर्ण इतिहास तिथे लिहिलेला आहे. पर्यटक ठरवू शकतो की आता मला कुठे फिरायला जायचं आहे, कोणतं पर्यटन बघायचं आहे. त्यामुळे हे कलादालन उत्तम प्रकारे आहे. अशी अनेक विकास कामे आहेत. बंदरवर जाताना, लाईट हाऊसकडे जाताना जो आपला लाईट हाऊस हा इतिहासकालीन आणि एकदम आपले vengurlaचं एक खासियत आहे लाईट हाऊस. त्या लाईटवर जाणाऱ्या ज्या पायऱ्या होत्या त्या खूप जुन्या प्रकारच्या होत्या, त्या पूर्ण बदलून नवीन पायऱ्या केलेल्या आहेत. असं अनेक विकास कामं केले. जलबांदेश्वर हे सुद्धा आता पर्यटकांसाठी आकर्षण बनलेलं आहे. अशी अनेक विकास कामे आहेत.
जनतेनं पुन्हा एकदा संधी दिली तर विकासाची कोणती ब्लू प्रिंट डोक्यामध्ये आहे?
जनतेने संधी दिली तर सर्वात आपल्या vengurlaतला ऐरणीवरचा जो प्रश्न आहे तो आरोग्यसेवा, जी vengurlaत आमच्याकडे तशी उपलब्ध नाही आहे. छातीत दुखलं तर आपल्याला कुडाळला जावं लागतं, कुडाळला जाताना किंवा GMC गोव्याला जावं लागतं, तिथे वाटेत काहीतरी घटित घडू शकतं, घडतं. यासाठी आम्ही सध्या सेंट लूक हॉस्पिटलचा विषय घेतलेला आहे आणि त्याचं जवळजवळ 60-70% काम झालेलं आहे. कारण मी मागच्या वेळी नगराध्यक्ष असताना त्याचा पाठपुरावा सुरू केला होता आणि ते संपूर्ण पेपर आमच्या रवींद्र चव्हाणजी साहेब आणि फडणवीस साहेबांच्या मार्फत धर्मदाय आयुक्ताकडे पाठवलेले होते. ते काम आता जवळजवळ 60% पूर्ण झालेलं आहे. आता थोडंसंच शिल्लक आहे. आपण येत्या काही दिवसातच ती ऑर्डर मिळू आणि हिची शुभारंभ म्हणजे पायाभरणीचा कार्यक्रमसुद्धा आम्ही काही दिवसातच करू असा आम्हाला विश्वास आहे. त्यामुळे आरोग्याचा प्रश्न सुटणार आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा प्रश्न जो आहे तो दुसरा प्रश्न एज्युकेशनचा. एज्युकेशनसाठी आम्ही vengurla नगर परिषदेने मागच्या आमच्या टर्ममध्ये आम्ही 187 गुंठे जमीन आम्ही मुंबई विद्यापीठाला दान केली होती, बक्षीसपत्राने दिली होती. तर ते कशासाठी, तर सागरी विज्ञान महाविद्यालय असं हे 4 फॅकल्टीचं महाविद्यालय मुंबई युनिव्हर्सिटी करणार होतं आहे. परंतु त्याचं भूमिपूजन कोश्यारी साहेबांनी केलं, राज्यपाल साहेबांनी, आणि त्यानंतर त्याचा पाठपुरावा करायचा राहून गेला. आमची सत्ता त्यानंतर संपली, आमचा कार्यकाल संपला. तर तो विषय आम्ही आता सर्वप्रथम घेतलेला आहे. तिथे आपल्या मुलांचं एज्युकेशनची चांगल्या उच्च दर्जाचं शिक्षण तिथे मिळणार आहे. असे अनेक विषय डोक्यात आहेत. पर्यटन आहे, आरोग्य आहे, शैक्षणिक आहे, सांस्कृतिक आहे, असे विषय डोक्यात आहेत.
अगदी शेवटचा प्रश्न, जनतेला आजच्या दिवशी काय आवाहन कराल?
जनतेने आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही केलेली कामे मागच्या 5 वर्षात बघितलेली आहेत आणि ती पारदर्शकही आहेत. त्यात कोणत्याही प्रकारचा भ्रष्टाचार झालेला नाही. ज्या कामाचं आम्ही उद्घाटन केलं, भूमिपूजन केलं, त्या कामाचे आम्ही उद्घाटनही केलेलं आहे. म्हणजे जनतेला दिलेला शब्द आम्ही पाळलेला आहे. मागच्या जाहीरनाम्यात जी आम्ही वचनं दिली होती ती सर्व वचनं आम्ही पूर्ण केलेली आहेत आणि त्यामुळे आम्हाला मतदारांना एवढंच सांगायचं आहे की तुम्ही आमच्यावर मागच्या 5 वर्षात जसा विश्वास दाखवलात आणि आम्हाला निवडून दिलं आणि आम्ही तुमचा विश्वास सार्थकी लावला असं मला वाटतं, तसंच यावेळीसुद्धा तुम्ही आम्हाला सर्वांना, माझ्यासोबत असलेल्या 20ही नगरसेवकांना आणि मला भरघोस बहुमताने निवडून द्यावे असं मी आपल्याला आव्हान आणि विनंती करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर, आपला वेळ आम्हाला दिल्याबद्दल. तर या ठिकाणी मागच्या 5 वर्षांपूर्वी जसा जनतेने विश्वास आमच्यावर दाखवला तसाच विश्वास यावेळी देखील दाखवावा असं आवाहन राजनजी गिरप यांनी केलं आहे. चिन्मय घोगळे, Sindhudarpan, vengurla.